कायदा हा केवळ उपजीविकेचा मार्ग नसून समाजसेवेचे एक प्रभावी माध्यम आहे. वकिली ही एक पवित्र व्यावसायिकता आहे. सामान्य माणसाचा न्यायव्यवस्थेवरील आणि वकिलांवरील विश्वास हा न्यायदानाच्या प्रक्रियेचा पाया आहे. महाराष्ट्रातील न्यायव्यवस्था ही समाजसेवेचे समाधान देणारी आहे. विशेषतः महिलांच्या न्यायासाठी आणि त्यांच्या सुरक्षेसाठी ती एक मजबूत आधारस्तंभ ठरली आहे, असे मत पुणे जिल्हा व सत्र न्यायाधीश एम. के. महाजन यांनी व्यक्त केले. जाधवर ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूट आणि जाधवर लॉ कॉलेज तर्फे राष्ट्रीय परिसंवाद कायदा व करिअरच्या संधी 2025 या भव्य कार्यक्रमाचे आयोजन नऱ्हे येथील डॉ. सुधाकरराव जाधवर एज्युकेशनल कॅम्पस येथे करण्यात आले होते. या परिसंवादाच्या समारोप प्रसंगी ॲडव्होकेट हर्षद निंबाळकर, सी. ए. जाधव, मोहन क्षीरसागर आणि एम. एच. हिरानी, संस्थेचे अध्यक्ष प्राचार्य डॉ. सुधाकर जाधवर, उपाध्यक्ष ॲडव्होकेट शार्दुल जाधवर उपस्थित होते. लीगल एड सेंटरचे यावेळी उद्घाटन देखील करण्यात आले.
आणि त्याच्यामध्ये आपण सगळेजण या ठिकाणी आलेलो आहोत ते म्हणजे एका गोष्टी करता, की पहिली आणि शेवटची गोष्ट आहे ती म्हणजे कायदा. आणि कायदा ज्यावेळेस आपण म्हणतो त्यावेळेस एकच गोष्ट आठवती, ते म्हणजे आपण सगळेजण बसलेले आज आपल्या समोर न्यायदेवता बसलेली आहे. फॉर्मर जज आहेत, आत्ताचे प्रिन्सिपल जज आहेत, ज्यांच्याकडे बघून तुम्ही आणि आम्ही सगळे लॉचं शिक्षण घेतलं. असं निंबाळकर साहेब या मंचावरती आहे. कालपासून अनेक जजेस यांनी मार्गदर्शन केलं, अनेक मोठमोठ्या लॉयर्सनी आपल्याला सगळ्यांना मार्गदर्शन केलं. काही लोक या लॉच्या रिलेटेड आहेत, काही लोक एमबीए एमसीए देखील या ठिकाणी येऊन बसलेली होती. टॅक्सेशन लॉच्या संदर्भामध्ये, सायबर सिक्युरिटीच्या संदर्भामध्ये, असे जे विषय या विद्यार्थ्यांच्या दुसऱ्याही फॅकल्टीच्या निगडीत आहेत, तेही लोक आलेली होती. आणि ज्या वेळेसला आपल्या सगळ्या लॉच्या विद्यार्थ्यांकडे मी पाहतो त्यावेळेसला मला एकच गोष्ट म्हणावीशी वाटती, we the voice of the justice serve the nation. म्हणजे आपल्याकडे असं म्हटलं जातं की या देशाची जी डेमोक्रेसी ती चार स्तंभांवरती त्या ठिकाणी उभा आहे. त्याच्यामध्ये आपण ज्युडिशरी धरतो, त्याच्यामध्ये आपण एक्झिक्युटिव्ह धरतो, म्हणजे सगळे आपले ही सगळे राजकारण आहे. त्याच्यानंतर आपण चौथा स्तंभ म्हणून त्याच्यामध्ये पत्रकारांना आपण त्याच्यामध्ये पाहतो. पण मला एक गोष्ट त्या ठिकाणी म्हणावीशी वाटली, हे सगळं लोकशाही चालवत असताना जर गुप्त स्तंभ कुठला असेल तर ते म्हणजे तुम्ही सगळेजण वकील जे बनणार आहात, जे बनलेला आहात, यांच्यामुळे हा समाज अत्यंत चांगल्या पद्धतीने त्या ठिकाणी त्याच्यामध्ये तो चालत असतो.
Since you are all beginners, there are two, I would tell you that there are two types of cases. So far as criminal side practice is concerned, there are two types of cases. One, cases instituted upon a police report, which in normal parlance we call as a police case. And the other is cases instituted otherwise than on police report, which normally we call as a private complaint or a private case.
ही आपली जी कायद्याची सुरुवात जी होती ती सगळी घटनेपासून सुरुवात होती. घटनेच्या प्रिएम्बलमध्ये हे जी चार तत्व दिलेली आहेत त्याला अनुसरून आपलं सगळं हे चालतं. सायमल्टेनियसली त्याच्यासोबत आपण हे पाहायला पाहिजे की लोकशाही, आता लोकशाहीचे नेहमीप्रमाणे तीन स्तंभ आहेत जे आपल्याला माहिती आहेत की डेमोक्रेसी, लेजिस्लेशन आणि एक्झिक्युटिव्ह. तर त्यात एक नवीन वाढ झालेली आहे, ती म्हणजे मीडिया. आता त्या चार वाक्याच्या खोल्यात मी जात नाही, तर आपण आपल्या लॉवर सध्या फोकस करूया. आता सर्वात पहिला प्रश्न आपल्याला असा येतो की what is law, what is law? हे नवीन मुलांना असं वाटतं किंवा कॅन्डिडेटना की हे फार मोठं असं गहन विषय आहे. आता आपण LLM मध्ये गेलो तर law is command of the sovereign, जे आम्ही लॉ कॉलेजला असताना शिकलेलो आहोत, त्याच्याकडे मी जात नाही. लॉ म्हणजे आपल्या साध्या भाषेत it is a codified common sense. तर जनरली लॉमध्ये तुम्हाला एक व्हिजन आणि ड्रीम जे आपण म्हणू शकतो की मी एक मोठा वकील होईल किंवा मोठा न्यायाधीश होईल, हे आपल्याला बेसिकली गरजेचं आहे.
For the first National Conclave on Law and Career Opportunities 2025, when I was invited by the principal, madam, of this law college, it is my fortunate to come and to share my views with all of you. For acceptance of the invitation, there are two reasons. First reason is, earlier I had met Sri Sudhakar Ji Jadhavar in one of the function.